आपण पाहत आहात Satyadarshan News.
तब्बल 11 वर्षांनंतर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी 10 मे रोजी अंतिम निकाल देण्याची शक्यता. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी पुण्यातील विशेष न्यायालय 10 मे रोजी अंतिम निकाल देण्याची शक्यता आहे. तब्बल 11 वर्षांनंतर दाभोलकर कुटुंबियांना न्याय मिळेल अशी आशा आहे. सनातन संस्थेच्या 5 सदस्यांवर डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येचा आरोप आहे. पुण्यातील सीबीआयच्या विशेष न्यायालयाकडून शुक्रवारी 10 मेला निकालपत्राचे वाचन करण्यात येणार आहे. 20 ऑगस्ट 2013ला डॉक्टर दाभोलकरांची ते मॉर्निंग वॉकला गेले असता गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. आधी या प्रकरणाचा तपास पुणे पोलीस आणि नंतर सीबीआयकडे सोपवण्यात आला. मात्र दोन्ही यंत्रणांचा तपास चुकीचा ठरल्याचं पुढे निष्पन्न झालं आणि आधी अटक करण्यात आलेल्या आरोपींना सोडून द्यावं लागलं. कर्नाटक पोलिसांनी कलबुर्गी आणि लंकेश यांच्या हत्येच्या आरोपाखाली अटक केलेल्या आरोपीकडे केलेल्या चौकशीतून दाभोलकरांच्या हत्येचा उलगडा झाला आणि आरोपींची नावे समोर आली. कर्नाटक पोलिसांनी ही माहिती सीबीआयला दिली आणि अटकसत्र सुरू झाले. सचिन अंदुरे, शरद कळसकर, डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली. वीरेंद्र तावडेने डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येचा कट रचला. कळसकर आणि अंदुरे यांनी डॉक्टर दाभोलकरांवर गोळ्या झाडल्या. संजीव पुनाळेकरने आरोपींना पळून जाण्यास मदत केली, तर विक्रम भावेने हत्येसाठी वापरलेली पिस्तूल ठाण्याच्या खाडीत फेकून तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप आहे.